आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. शासकीय निवासी शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण. निवासी शाळेतील मुलांना मुख्याध्यापकाकडून हाफ मर्डर व खुनाची धमकी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील निवासी शाळेमध्ये गुरु शिष्याच्या बाबतीत काळीमा वासणारी घटना आली समोर. मुख्याध्यापकाकडून मुलांना जीवे मारण्याची धमकी देऊन मोलकराच्या वरची वागणूक निवासी शाळेतील मुलांना मिळते. विद्यार्थ्यांमध्ये मुख्याध्यापकाची दहशत. समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांसमोर दवाखान्यातील विषबाधामध्ये उपचार घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी सांगितला मुख्याध्यापकाचा प्रकोप. यावरती समाज कल्याण अधिकारी पिसाळ आणि होवाळे साहेब काय निर्णय घेतात हे बघणे गरजेचे आहे. व या झालेल्या प्रकाराबाबत चौकशीचा अहवाल काय येतो याकडे जिल्हाभरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
तुमच्या पगाराला तुम्ही मालक आहे, पण मुलांना काय झालं काय झालं याला विचारायला तुम्ही मालक नाही.
ऐका जरा, ऐकून तर घ्या.
तो माणूस शकता, बाकी वस्ती करता एकही स्टाफ इथं दिसत नाही.
नाही नाही, ही चारच जण तिथं परमनंट आहेत.
जबाबदार.
शाळेत चारच जण परमनंट आहेत. एक इथं मुख्याध्यापक, तिथं एक महिला शिक्षक आहे आणि वॉर्डनला अतिरिक्त चार्ज आहे.
हा हा,
तो अतिरिक्त चार्ज वॉर्डन आज दिवसभर सांगलीच्या वस्ती ह्याच्यात आहे, सॉरी सिव्हिलला आहे.
कुठं तिथं दोनच पोरं गेल्या, तिथे 40 पोरं आहेत.
नाही, ती आता कसं आहे, नाही ती हा हा
महत्वाचं काय आहे, तुम्ही सिव्हिल सर्जनचं नाव घेताय, त्या विक्रमसिंग कदमांचं जे नाव घेताय तुम्ही, तिथं दोन मुलं आहेत, तिथं राहिलेली मुलं आहेत, ते एक माणूस रात्रंदिवस राबतो, बाकीचा तुमचा स्टाफ दिसायला एकही दिसत नाही इथं.
तिथनं तिथनं जी पोरं गेलेत ना ती सिरियस म्हणून गेलेत ना, म्हणून तिथं त्याला एका दोन पोरांसाठी एकाला ठेवला.
हा साहेब, तुमचा जो आता ती देवाशी म्हणून कोण आहे तो वस्तीतनं इकडे बसायला पालक यांची जायला आहे का नाही, ते तयार नाही काय झालेल्या.
सर, त्यांचे जे आहे ना नोट करू आपण आणि आपण बघू त्यांचे.
हा मुलांना
आता तुम्ही पोरांना विचारा आमच्या कोर्टातलं. आम्ही उसाच्या रानात आता आलेलो आहे.
हो हो, पुन्हा म्हणले
यांना या दोघांना त्याला म्हणले.
तुझं नाव काय?
यश
सगळं बर. तुझं कितवीला आहेस तू? मुख्याध्यापकांचं नाव काय? कशा म्हणजे आता हे म्हणताय ते काय झालं होतं नक्की?
मग ती म्हणलं म्हणले की बापाची बिल्डिंग आहे, स्वतःची बिल्डिंग आहे. मग आम्ही म्हणलं की नाही. मग रूममध्ये आलं आणि म्हणलं की परत जर नावं दिसली बिताडावर तर कापून टाकणार.
आणि आमच्या पोराला म्हणतोय हाफ मर्डर करा या दोन मुलांना.
हे भाषा योग्य नाही ना साहेब.
तुझं नाव काय इथे? कधी म्हणले तुला? त्याच वेळी. तुझं नाव काय?
चेतन शशिकांत शिवले.
बर.
हे दोन मुलं माझे आहेत. ही एक मुलगा तिथं चांगला शिकायला
मग
तुला कशासाठी म्हणले?
लागला.
मुलांचं मर्डर करण्यापुरती जर हक असेल तर शिक्षकांना फार कठीण पाहिजे.
तुला तुला नाही, तुला कशासाठी म्हणले ते?
ते भिंतीवर नाव.
बरं. तेवढ्याच घटनेमुळं तशी म्हणतात.
माझ्या पोराला सारखंच मारते त्यांनी, त्या पोराला, त्या छोट्या पोराला.
थोरल्या पोराला.
ह्याला होय?
हा.
ते स्वतः मारतात?
नाही, पोराला मारत.
त्या वर्गात तिकडल्या वर्गात. आणि ते असं पण नाही म्हणाला, तुमच्या ताकदीनं जेवढं ताकद आहे तेवढं मारा म्हणते.
काय झालं हाडून बुडून झालं तर आम्ही काय करायचं?
गंभीर आहे.
गंभीर आहे ना साहेब विषय हा.
आम्ही
आणि पाय पाय चोळायला होते मग हात चोळायला होते, मग यांच्या बायका कुठे गेल्या? पाय चोळायला लावले लेकराला मग त्यासाठी आमच्या मुलांना आम्ही काय करू देत नाही.
हा? शिक्षकाच्या हातपाय चोळा नाही चोळा तर मर्डर करतो, हे करतो म्हणतो, का घटना गंभीर आहे.
आम्ही आता ऊसाच्या रानात गेलोय.
जुनं टाप जे आहे.
आमची लेकरं शिक्षणासाठी आम्ही टाकले ते.
बरं, सर.
आम्ही कष्ट करून खातो. आम्ही काय बघा येतो का माघारी? आमच्या डोळ्याच्या माघारी काय आम्हाला ते माहिती आहे का?
जुनं जेवढं टाप आहेत का नाही सर, जुनं टाप आहे तेवढं काय सुद्धा नाही, त्यांची अडचण नाही आम्हाला. ह्या सरनं आमच्या पोरांना
जुनं दोनशे किती वर्ष झाले आहेत?
हे आता 2-3 महिने झाले.
आता 3 वर्ष झालं.
नाही, दोनशे बरं.
हे ते बरेच दिवस आहे. जुना आहे माणूस माणूस.
दोनशे किती वर्ष
जुना पण आले.
नाही, बोललं.
2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले.
आता माझा मुलगा 3 वर्ष झाला.
साहेब, रात्री त्या माणसाला सांगितलं स्टाफ अजिबात नाही, मी एकटा जबाबदार आहे म्हणते आणि मला असं होतंय आणि कुठले कारण देण्यास तयार नाही, बाहेर जा, पळून जा, असं कर, तसं कर. तिथं आता मुलांची एवढी जबाबदारी थांबाय देखील तयार नाही.
बुरुंगे सर होते ना, वर आमचा विश्वास होता. आम्ही ते सर मागवा तुम्ही.
कसं आहे, गुरुजींची
बदली नका, हा या ठिकाणी त्यांना पाठवून द्या तुम्ही मुख्याध्यापक म्हणून.
तो एक विचार करू.
का तर आम्ही लहान मुलांना जे त्यांच्या भरोश्यावर सोडलेलं आहे, त्याने जसं सांगितलं तसं त्याने पण पाळलं आणि आम्ही पण पाळलं.
विश्वासावर आम्ही सोडतो.
त्यामुळे आम्हाला ते सर असलं तर बघ बेहतर होईल.
आम्ही महिन्यात
कळकळीची विनंती आहे.
पोरांना आमच्या चांगलं
आम्ही ते सर असल्यानंतर आम्ही येत सुद्धा नाही. विचारा तुम्ही कोणत्या पण तापला विचारा.
आणि 8 दिवस झाले त्यांचे मोबाईल बी बंद आहे तो शाळेतलं. स्विच ऑफ येते सारखं.
कुणाचं?
फोन चालू
फोन चालू नाही शाळेत.
नाही नाही, ते चालूच केलं पाहिजे. निदान मुख्याध्यापकाचा, गृहपालाचा तरी चालूच पाहिजे.
बंद आहे तर स्विच ऑफ आहे बघा तुम्ही कॉल
बंद आहे. त्या सरनं सांगितलं म्हणून भरती व्हायचं म्हणून मग आता ते तुमचे हा, त्या सर
शाळेतल्या सगळ्या शिक्षकांचे का?
म्हणजे चालू असते ते, म्हणजे
शाळेचा जे नंबर दिला ना संपर्कासाठी तो नंबर बंद आहे.
ते बंद आहे.
मोबाईल बंद आहे. मग आम्ही आठवड्यात एकदाच फोन लावतो की.
कोणाचा नंबर दिला होता संपर्कासाठी?
गेटवर नंबर जो आहे तो
तो वॉचमनचा?
वॉचमॅनचा नाही, गेटवर नंबर आहे.
शाळेचा
गेटवर नंबर आहे.
मोबाईलच ठेवला का तिथे?
नाही नाही नाही. टेलिग्राम.
बरं.
लँडलाईनसाठी मोबाईल आहे.
बरं, ते बघून घेतो.
पण ते सर आम्हाला आमच्या मुलांना ते
आम्ही कसं
नाही, नाही, हे जे ना आता यांनी जी तक्रार दिली ना, त्याची गंभीर दखल आणि गंभीर कारवाई.
नको
आणि इथलं परत ना दवाखान्यात नेलं, त्याने काय तर केलं.
टॉर्चर केलं, टॉर्चर करू नये आमच्या मुलांना.
काहीच विषय नाही मॅडम, ताई असं म्हणू नका तुम्ही.
तर आम्ही करून खायला जातो, आमचं महागाई बघा.
अहो, धमकी देतोय साहेब, तुम्हाला मारून टाकीन, कापून टाकीन जीव म्हटलं तरी या शिक्षकाची भाषा आहे का बोलण्यासारखी? हा? आहे का नाही? तात्काळ एक तर त्याला निलंबित करा एक, आणि नाहीतर त्याला सक्ती बघून त्याची इन्क्वायरी लावा.
का
नाही नाही, मर्डर करण्यावरती बाबा माझं जाते म्हणले तर.
हे आता ही गंभीरच हे आहे.
ही लहान लहान मुलं, त्यांना काय कळलं? लहान लहान मुलांच्या
हे निलंबनाचा अधिकार मला नाही, पण त्याच्यावर हा,
तुम्ही वरिष्ठांना अहवाल पाठवा ना. तुमचा जो काय आहे ते अहवाल पाठवा आणि त्याची
आमच्या घरी एक कोण नाही म्हणून सांगण्यासाठी आम्ही इथं आणून टाकतो तुमच्या.
हा, आणि
नाही नाही, ती जबाबदारी आमची सुद्धा तेवढीच आहे. तुम्ही काळजी करू नका, पोरांच्या जीविताला कुठलाही धोका होणार नाही. ते आता जे सांगितलंय ना याच्यावर
आता आम्ही तुमच्या विश्वासावर सोडून चालू, तुम्ही काय तर जबाबदारी घेतो म्हणून आम्ही ऊस तोडायला जातो ह्या गावचं त्या गावला. आम्ही सांगोल्यातनं पोरं या शाळेत टाकली ती. आम्ही कुठं
सांगून आहे की आमच्या काय गावात नाही ते, पण इथं जसं आम्हाला त्याचं भरून सरनं सांगितलं चांगली अवस्था होईल तुमचं, चांगली म्हटल्यानंतर आम्ही टाकले तिथे.
आम्ही ऊस तोडायला जातो, आम्ही ऊसाच्या रानात आलो.
आणि कळकळीची विनंती आहे की त्या सरांना इथं पाठवा.
लेकरं ॲडमिट आहेत. मग ह्यांचं कारण नाही का सांगायचं? त्याने एक फोन देखील केला बाबा.
आम्हाला कॉल पण आलेला नाही की मुलासनी असं झालंय.
मुलांना असं जर
काल त्यांना सांगितलं होतं, मुख्य ह्यांना सांगितलं होतं, सगळ्या शिक्षकांना.
नाही, कोणाचं आलं नाही तर
आम्हाला इथला स्टाफ
अहो, एकच माणूस तिथे आहे.
आमचा काका आल्यानंतर काका आमचं न्यायला सुट्ट्यासाठी आलतं, त्याने आल्यानंतर मला माहित झालं की बाबा या पोराला असं झालंय म्हणून.
एकटाच माणूस आहे, दुसरं कोणी नाही.
माझं सासरा तर हपकून गेला असं झालं म्हणून लेकरं शाळेत 3:30 लांब जावं.
रातभर रडायला लागला
मी नितीन उबाळे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, सांगली. कालच्या घटनेच्या मुळे काल आम्ही दिवसभर इथं शाळेत आणि रुग्णालयात संपर्कात होतो. मी स्वतः दिवसभर नलावडे डॉक्टर काल होते, त्यांच्या संपर्कात होतो. त्यांनी 23 मुलांवर जे उपचार केले ते वेळोवेळी त्यांच्याकडून माहिती घेतली.
24 काल 24 होते.
नाही, काल 23 होते.
24 काल परत दुरुस्त करा, 24 होते का?
24 होते.
मला माहिती तर 24.
24ची यादी देऊ का तुम्हाला?
24
छापले पेपरला सगळ्या आज, काय अडचण नाही.
नाही, यादीच आहे 24.
आमच्याकडे जर त्या मुख्याध्यापकांनी जी सांगितली माहिती आणि इथे डॉक्टरांनी आल्यावर सुद्धा सांगितली 23.
3:30 वाजता दुपारी एक जण येऊन ऍडमिट झाला परत. तुमच्याकडे अद्ययावत माहिती नाही आहे.
त्यातले दोन विद्यार्थी सांगलीला गेले, ते सांगलीचे विद्यार्थी
ते संध्याकाळी गेले.
सांगलीचे विद्यार्थी रात्री 10:30 वाजता इथून काही दोन विद्यार्थी पाठवले. कलेक्टर महोदयांच्या समवेत सिव्हिल सर्जनबरोबर चर्चा केली आणि ते विद्यार्थी दाखल करून घेतले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सद्यस्थितीत आज सुद्धा काही विद्यार्थ्यांना, 5 मुलांना मळमळीचा त्रास होतोय, म्हणून पुन्हा एकदा भेट द्यायला आणि चौकशी करायला आम्ही इथं आलेलो आहे.
सर, तुम्ही शाळेची तपासणी केली?
हां.
काय तुम्हाला?
नाही, त्या तपासणीसाठी आज एक पथक नेमलं आहे. काल मुख्याध्यापक, गृहपाल आणि भोजन कॉन्ट्रॅक्टर या तिघांनाही कारणे दाखवून नोटीस दिली आणि त्यांचा अहवाल मागवला आहे. त्याचबरोबर काल जे अन्न औषध प्रशासनाने तपासणी केली त्याचाही अहवाल मागवला आहे आणि इथं जे उपचार झाले त्या डॉक्टरांचं जे अभिप्राय आहेत स्वयंस्पष्ट तर ते मागवले त्यांनी, त्याच्यानुसार मग पुढील कारवाई
सर, शाळेमध्ये जी पाण्याची टाकी आहे त्याच्यामध्ये घाण आढळून आलेली आहे काल पाणी करायला गेलेल्या लोकांना.
पाण्या टाकीत आळ्या
टाकी शाळेमधली पाण्याची टाकी 2-2, 3-3 महिने धुतलेली नाही असं तिथल्याच प्रशासनानं काल सांगितलंय.
जिवंत किटाणू.
तर आपण समाज कल्याणची विभागामार्फत ती शाळा चालवली जाते, त्याची पाहणी किती दिवसातनं करावी, पाण्याची टाकी किती दिवसांनी धुवावी, किंवा मुलांना मटणावरती दुधासारखं पेय दिलं, फळं दिली तर त्याचा काही डाएट चार्ट असतो का, किंवा कशा पद्धतीनं त्या मुलांना विरुद्ध अन्न झाल्यामुळं
विरुद्ध अन्न झाल्यामुळं झालंय का? का मटण खराब होतं ह्याची काही तपासणी झाली आहे का?
आता पाण्याच्या टाक्या तपासणे, स्वच्छता करणे याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा आहे. दर महिन्यात टाकी तपासावी असे स्टँडिंग इन्स्ट्रक्शन त्यांना आम्ही बैठकीच्या दरम्यान नेहमी देतो.
पण ते तपासल्यात का नाही,
मग त्यात अळ्या कशा आढळल्या?
हां, हे आता ते मुख्याध्यापक आणि गृहपाल हा गॅझेटेड वर्ग 2चा अधिकारी तिथं, त्यांची ती जबाबदारी होती, त्यांनी ती वेळेत करून घ्यायला पाहिजे होतं आणि झालं नसलं तर ते प्रशासनाला कळवायला पाहिजे होतं, त्यांनी ते केलेलं दिसत नाही.
तपासल्यात का नाही ह्याची तुम्ही खात्री करता का नाही बाबा? बर,
अन्नाच्या बाबतीत जर विचार कराल तर त्यांचा एक मेनू चार्ट ठरलेला आहे निवासी शाळेतल्या विद्यार्थ्यांना. नाश्ता, नाश्त्यातले पदार्थ, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. या 6 शाळांमध्ये सकाळची मुलं एवढा भरपेट नाश्ता करू शकत नाही, म्हणून नाश्ता 2 भागात विभागला गेला मुलांच्या सोयीसाठी. एकाच वेळी उपीट, फळं, अंडी पोरं खाऊ शकणार नाही, म्हणून अंडीन फळ, अंडीन नाश्ता सकाळी आणि दूध आणि फळ संध्याकाळी, असं त्यांचं रुटीन आहे. मागच्या 2-2.5 वर्षापासून हे चालू आहे. आज मात्र कालच्या ह्या घटनेने ते त्याचा त्रास जाणवला.
नाही, अंडी आणि दूध द्यायला हरकत नाही, पण मटण आणि दूध म्हटल्यावर थोडंसं विरुद्ध आहार होत नाही का?
पण हे मटण दूध एकत्र नाही दिलं, मटणाचं जेवण झालं 4-4:30 वाजता त्यांनी केळी, हां, दूध आणि कलिंगड दिलं.
2 तासांनी दिलं, दूध आणि कलिंगड दिलंय.
तर या बाबी आता त्या त्यांच्या खुलाशात येतील, त्यांनी असं का केलं त्याबाबत त्याच्यावर योग्य ती कारवाई.
मटण कुठून मागवलं होतं अशी काय तपासणी केली?
जेवणाची
मटण कुठून मागवलं होतं किंवा काय ह्याची काय तपासणी किंवा अहवाल?
नाही, ते आता ठेकेदार आहेत, ठेकेदारांचीच ती जबाबदारी आणि गृहपालांची ती जबाबदारी, ती बघून घेणं.
नाही नाही
ठेकेदाराकडे काय तुम्ही कारणे दाखवा नोटीस दिली आहे किंवा काय?
दिले दिले
सर, दुसरी गोष्ट, ती जी काय जेवण पुरवलं जातं ठेकेदारांच्याकडं, त्याची प्रतवारी तपासण्याची काय आपल्याकडेच पद्धत आहे?
नाही, ते ठेकेदारांनीच करून घेणं, त्यांचा जो राज्य शासनाची करार झाला आहे त्यानुसार त्यांनीच करून घेणं, त्याच्यासाठी एक माणूस आहार तज्ञ नेमणं असं त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे.
नाही नाही, त्यांनी आहार तज्ञ नेमला तो ठेकेदाराचा झाला.
हां, ते वॉर्डननी त्याचं हे केलं पाहिजे, म्हणजे भोजनाच्या वेळी ते खाऊन बघितलं पाहिजे सॅम्पल.
आपल्या शाळेत असणाऱ्या मुलांना प्रतवारी
ते स्टँडिंग सूचना आहेत आणि ते होतं. वसतिगृहामध्ये बाकीच्या आम्ही नाश्त्याचं ताट, जो नाश्ता तो दिला जातो तो ठेवून त्याला प्लास्टिकचा कागद लावून ते दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवावे अशा सूचना ह्या सगळ्या.
मग हे काल जे जेवण झालेलं आहे त्याचे सॅम्पलिंग आहे आपल्याकडे तसं?
नाही नाही, त्यांनी ठेवलं नाही, ते गंभीर बाब आहे. ती त्यांच्या कारणे दाखवा खुलासा नोटिसीत आम्ही नमूद केले.
पूर्ण भांडी वगैरे
साहेब, ह्याच्यात जबाबदारी निश्चित होताना दिसत नाही. आरोग्य विभाग पण तसा काय हे नाही.
नाही, खुलासा ह्यांचे खुलासे येतील. आज जी चौकशी समिती आली ती चौकशी समिती बघल. आरोग्य विभागाने फूड ह्यांचा ज्यावेळी अहवाल येईल त्याच्यानुसार.
तर चौकशी समिती शाळेत जाऊन चौकशी करेल, इथल्या मुलांच्या ज्या तक्रारी
ते काय आले ना आता आली माझ्यासमोर येतच आहेत चार जण, ते बोलतील त्यांच्याशी, शाळेत जाऊन बोलतील, शाळेत तपासणी करतील आणि अहवाल सबमिट करतील.
लवकरात लवकर जो कारवाई होणार.
Yes.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.